नमस्कार. रौप्य महोत्सवी वर्षाच्या पॉडकास्ट सिरीजमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आजचा विषय आम्ही असा निवडला आहे ज्यामध्ये सगळ्या मटेरियलिस्टिक जगाच्या पलीकडचं गुपित दडलं आहे. शिक्षण, नोकरी, संसार, अर्थकारण सगळे काही जमून गेल्यानंतर पुढे काय असते, तर ते म्हणजे समाजजीवन. आणि या विषयावर गप्पा मारण्यासाठी मी आजच्या पॉडकास्टमध्ये आमंत्रित केले आहे मनिषा आणि पांडुरंग नाईक यांना.
नमस्कार शार्लेटकर मंडळी.
मंडळाशी संलग्न असणाऱ्या सर्वांना जवळजवळ आपली ओळख आहे, तर आपल्या अमेरिकेतील खास करून शार्लटमधील प्रवासाबद्दल ऐकायला आम्हाला नक्की आवडेल.
हा, म्हणजे आम्ही दोन हजार दोन जुलैमध्ये शार्लेटमध्ये आलो. म्हणजे मी त्याच्या कित्येक आधी वर्ष म्हणजे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून अमेरिकेत आहे. New York, Chicago, Iowa, Ohio, mostly north आणि मिडवेस्टमध्ये राहिलो. तर आमचं मेन कारण शार्लेटला यायचं म्हणजे हा सनबेल्ट आहे आणि छान लाल माती आणि वेदर परफेक्ट आहे. आणि तिकडची माझी सॉफ्टवेअरची कंपनी होती ती I sold it in two thousand two. तर त्यामुळे म्हटलं आता कुठे जायचं, तर म्हणून आम्ही शार्लेटमध्ये आलो. आणि त्यावेळेला म्हणजे आम्हाला शार्लेटमध्ये असं ओळखीचं कोणी नव्हतं, तिथे एकही फॅमिली माझ्या ओळखीची नव्हती शार्लेटमध्ये जेव्हा आम्ही शार्लेटमध्ये आलो. पण that is the best decision we have taken in our life and we don't regret a bit about coming to Charlotte. एवढं छान शहर आहे आणि बरीच नवीन मित्रमंडळी आणि कुटुंब आणि मराठी मंडळ आणि इतर इंडियन असोसिएशन फार छान वाटतं शार्लेटमध्ये. म्हणजे असं if you ask me now, म्हणजे we are not going anywhere but will be शार्लेटमध्ये for a long time.
ज्या समाजात आपण जन्माला आलो, वाढलो, त्याला मागं सोडून आपण एका नव्या देशात, नव्या संस्कृतीत आलेलो आहोत. तर या संस्कृतीत स्वतःला सामावून घेण्याचा आपण प्रयत्न करतोय. तर झाड कसं एका एका मातीतून दुसऱ्या मातीत किती आपण लावलं तरी गुणधर्म मात्र ते शोषून घेत असत.
ही खरी गोष्ट आहे, कारण की अ, जन्म तिथे असल्यामुळे बरेचसे संस्कार आपल्यातले आणि अ, आपल्या फॅमिलीतले तिथलेच असतात. त्यामुळे it is hard, ते कठीण आहे जेव्हा आपण सुरुवातीला येतो. तरी पण आत्ताच्या जनरेशनला तेवढं जाणवत नाही, कारण there are too many Indian people here. पण आम्ही जे तितक्या वर्षांपूर्वी आलोय तेव्हा इथे काहीच नव्हतं. म्हणजे कढीपत्त्याशिवाय फोडणी घालायची मला सवय झाली होती. I should put it that way. तर नंतर जेव्हा खूप इंडियन ग्रोसरी स्टोर्स उघडली तेव्हा कढीपत्ता पुन्हा एकदा माझ्या फोडणीत आला असं म्हणता येईल. तर मग बारीक बारीक गोष्टींपासून ते मोठ्या गोष्टींपर्यंत, आणि you always try to keep it to that link. आणि ते जेव्हा होत नाही तेव्हा थोडाफार जाणवतं. बट ऑलवेज मी इतकंच म्हणेन की nothing is constant in life except change. त्यामुळे आपण जर पॉझिटिव्हली या गोष्टींकडे बघितलं, कारण there is a purpose why we came here, तर हा जर पर्पज लक्षात ठेवला तर बाकी सगळ्या गोष्टी we can work through आणि we can have the same काय म्हणायचं लेवल ऑफ लाईफ इकडे पण, that is complete in every way when it comes to social social living. या पण त्रास होतो थोड्या दिवस, but there are ways to do it. आणि so many people we see around us की त्यांनी हे अगदी व्यवस्थितपणे केलेलं आहे. So where our social life, our family life, मुलं वगैरे आपण जे काही संस्कार द्यायला पाहिजेत ते झालेले आहेत. आणि ते करताना we need people around us, त्यामुळे we cannot do without it. मग घरात घरातल्या आपल्या ज्या काही रीतिरिवाज असतात, फॅम फ्रेंड्समधले रीतिरिवाज, इथे फॅमिली फार नसते त्यामुळे फ्रेंड्सच आपली फॅमिली होतात. तर ते जे पाच सहा आपल्या जवळचे लोक असतात किंवा फॅमिलीज असतात, they become our family. आणि ऑन अ बिगर स्केल तिकडे कसं आहे ना की घराच्या बाहेर पडलं की बिल्डिंगमधले सगळेच आपले शेजारी आहेत. तर इथे we do it as a organized thing. तिथे आपली बिल्डिंगमधलीच पूजा किंवा गणपती किंवा Diwali is a bigger function. इकडे आपण ते ऑर्गनाईज करतो, त्याला आपण सी एम एम म्हणतो, त्याला आपण देऊळ म्हणतो, that is what it is. So that is how we can always do that very positively and completely.
हा, म्हणजे ते रूट्स म्हणतो ना तसं म्हणजे क्रिकेट आहे किंवा बाकीचे स्पोर्ट्स आहेत, बॅडमिंटन आहे, असं म्हणजे बरेचसं जे आहे मराठी बोलणे आहे की दिवाळी आहे आणि हे हे कसं एकत्र आल्यानंतर म्हणजे त्याला कौटुंबिक असा शेप येतो आणि मग ते आवडतं, प्रसन्न वाटतं आम्हाला असं. आणि आणि मराठी मंडळ सुरुवातीला म्हणजे फक्त पन्नास साठ लोकच होते टू थाउजंड टू मध्ये. आता पंचवीस वर्ष झाली तर आता म्हणजे तीनशे पन्नास पाचशे मेंबर्स असं हा रेंज आहे त्या मेंबर्सची. त्यामुळे असं प्रगती झाली आहे सगळ्या गोष्टींमध्ये असं. आणि म्हणजे we have witness that throughout the पंचवीस वर्षामध्ये. त्यामुळे
आणि आणि दुसरं म्हणजे कसं आहे की आपला दिवस चोवीस तासाचा असतो, आठ तासाची झोप, आठ तासाचं काम. इंडियामध्ये त्या आठ तासात पण बरंच सोशलायझिंग असतं, वेरएज इकडे ते थोडं कमी पडतं. पण राहिलेल्या आठ तासामध्ये what we can do to fill it up हे इम्पॉर्टंट आहे. कारण की बघितलं तर फॅमिली, रिलेशनशिप्स, खाणं पिणं, togetherness, together lunches, dinners, sports किंवा अदर ऍक्टिव्हिटीज, अगदी हिंदी पिक्चर बघण्यापासून कधी कधी आम्ही भेटतो, अगदी साधं जेवण असतं आणि मग एक मूवी लावतो,
हां.
togetherness. <laughs> So it can be done in smaller ways and bigger ways, but it it can be easily done.
हां.
So and we should look with that positive attitude.
बरोबर.
शार्लट मराठी मंडळाला पंचवीस वर्ष पूर्ण होत आहेत. या निमित्ताने मंडळाच्या प्रत्येक सदस्याच्या मनापर्यंत पोहोचण्याचा आपण प्रयत्न करीत आहोत. भारतातून अमेरिकेत येणाऱ्या प्रत्येकासाठीच नवा देश, नवं राज्य याच्याशी तोंडओळख होणं जितकं कठीण असतं, त्याहूनही जास्त कठीण सामाजिक जीवन बांधणं असतं. अमेरिकेची जीवनशैली स्वीकारताना आपण कितीही प्रयत्न केला तरी आपल्यातील भारतीय किंवा मराठीपण मात्र तसंच कायम राहतं. आपण गेली अनेक वर्ष शार्लटमध्ये राहत आहात, तर आमच्या नव्या पिढीला तुम्ही सामाजिक जीवनासाठी काय मार्गदर्शन कराल?
पहिली गोष्ट म्हणजे आता पंचवीस वर्ष झाले तर माझं सगळ्या सी एम एम मेंबर्सना आवाहन आहे आणि आमंत्रण आहे की तुम्ही सगळ्यांनी या, कारण पंचवीस वर्ष हे एकदाच होतात. म्हणजे तुम्ही पुढच्या वर्षी तुम्हाला वाटलं की अरे यायला पाहिजे होतं, तर मग तसं वाटू नये म्हणून पहिली गोष्ट म्हणजे सगळ्यांनी या. म्हणजे काय असतं की सतरा मे सतरा मे Porter Ridge High School, Indian Trail, आणि बरेच म्हणजे सी एम एम बोर्ड आणि बाकीचे बरेच व्हॉलंटियर, म्हणजे जवळजवळ पन्नास साठ व्हॉलंटियर्स बिहाइंड the scenes काम करतायत.
सतरा मे.
तर तुम्ही ह्या सगळ्यासाठी या आणि खरंच आनंद लुटा त्या प्रोग्रामचा आणि एकत्र सगळे एकत्र एवढे मराठी मराठीमय प्रोग्राम आणि लंच आणि डिनर एकत्र करता करता बरंच एक्सचेंजेस होतात आणि ते खऱ्या अर्थाने आपल्या आयुष्यात मध्ये आनंद तर देतातच, पण तुमचं एनरिच होतं लाईफ त्या असं म्हणून म्हणतो की कुणीच काहीतरी ऑर्गनाईज करा, काहीतरी तुमचं कॅलेंडर चेंजेस करा, पण सगळ्यांनी या सतरा मेला.
बेसिकली इथे आपण येतो ना तेव्हा आपल्याला मगाशी बोलल्याप्रमाणे की बऱ्याच गोष्टी आपण मिस करतो, पण at the same time there is a way to overcome everything and still be a complete भारतीय इनसाइड. कधी कधी बाहेर आपल्याला ते दाखवता येत नाही किंवा दाखवता येत नाही पेक्षा we don't need to show it, कारण की जे काय आहे आपण आतमध्ये आणि बाहेर आपण वेगळ्या देशात आहोत तर आपलं ड्रेसिंग किंवा थोडंसं कल्चर चेंजेस हे असणार आहेत. But at the same time आपला आतला जो माणूस आहे, जो मराठी माणूस आहे, भारतीय आहे, ती छबी तशी राहायला हरकत नाही, कारण की that is our root आणि that is what really keeps us going from day to day and throughout our life.
हे असं बदलू म्हटलं तरी बदलणार नाही.
नाही नाही.
हा, तसं म्हणजे तुम्ही तुमचं असं हृदय परिवर्तन होणं असं हे कठीण आहे ना. तुमच्या रक्तामध्ये आहे मराठी माणूस, महाराष्ट्रीयन जे कल्चर आहे आपलं, ते we were born with it, तर असं जाणार नाही आणि असं जायची गरजही नाही ना. म्हणजे तुम्ही आतमध्ये आणि बाहेर असं जे कपड्याने जे होतं किंवा एक्झिक्युशन वगैरे आहे ते म्हणजे इथल्या काळाची गरज आहे आता असं. म्हणजे तुम्ही इथे इथल्या ज्या फॅसिलिटीज आहेत किंवा इथलं जे आहे टेक्नॉलॉजी वगैरे ते वापरणार, त्यामुळे ते चेंजेस होणार. पण हृदयमध्ये किंवा असं मनात तुम्ही मराठीच राहणार असं, आणि आम्ही तसं त्या दृष्टीने सगळे मराठीच आहोत.
तर समूहाने आपण जेव्हा एकत्र येतो, मनुष्य जेव्हा एकत्र येतो त्यावेळेस आपण कितीतरी गुणधर्म असतात आपले की जे आपण एक्सचेंज करत असतो, काही आपण दुसऱ्याकडनं शिकत असतो, काही ते लोक शिकत असतात आपल्या आपल्याकडून. तर अशा अशा ह्याने एक आपल्याला पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट होते, व्यक्तिमत्व विकास होतो आपला.
तर आता मोर दॅन हाफ आमचं माझं लाईफ इकडे गेलेलं आहे आणि पांडुरंगाचं पण तसंच आहे. सो आज तुम्ही जे आम्हाला पाहताय, that final छबी जी आहे, that is a combination of what we came and what we are today. तर certainly we all change with whatever we live with. तर तसं पाहता येस, एक म्हणजे प्रॉपर मराठी फॅमिलीमधला एक मुलगा आणि मुलगी इकडे आले. टोटल कल्चर तसं मराठीच होतं. अर्थात मुंबईत थोडंफार in and out beyond Marathi आपण बाकीचे कल्चर्स पण आत्मसात करतो. पण after coming here I would say की जेव्हा आपण समूहाने जगतो तर इथे समूह दोन्ही आहेत, अमेरिकन पण आहे आणि इंडियन पण आहे. आणि इंडियनमधून आपल्याला फुलफिलमेंट मिळतं आणि एनरिचमेंट पण मिळते when it comes to आपल्या ज्या ऍक्टिव्हिटीज असतात त्यांच्याबरोबर. तर स्पोर्ट्स आहे, बाकी नाटक, मूवीज आपण ज्या पाहतो लोकांबरोबर किंवा स्टेजवरचे प्रोग्राम बघतो, दिवाळी साजरी करतो आणि गणपती साजरा करतो, दिवाळी साजरी करतो, हळदी कुंकू करतो, नाच गाणी, आणि या सगळ्यातून ना बारीक बारीक का होईना, थेंब थेंब का होईना, पण we keep on collecting, we we keep on like getting it. So that is how human life is. आणि त्याच्यातून एनरिचमेंट तर मिळतेच, पण at the same time how you face the world याची पण शिकवण मिळत असते. We are maturing also at the same time because we are in together as like fifty, hundred, two hundred, three hundred people. आणि आपण सगळ्यांबरोबर एकाच वेळेला जगू शकतो. हा जो समूहपणा आहे त्याच्यातला तो महत्वाचा आहे. That is what really enriches us in the true sense. की आधी आपली फॅमिली पन्नासची होती आणि आता आपल्याकडे तीनशेच्या वर फॅमिलीज आहेत to be called as C M M. तर तेव्हा जेव्हा आपण बघतो आता even C M M has grown in so much ways, so many ways की we have people from all parts of Maharashtra आज इथे, आणि that is something to be cherished, that is something to be understood की how different we are even within Maharashtra. आणि तरी आपल्यात इतकं एकत्रपणा, म्हणजे इतकं सिमिलॅरिटी आहे that needs to be remembered and also cherished and celebrated. तर हा सोहळा जो आहे या पंचवीस वर्षांचा तो त्याचाच आहे असं मी म्हणेन.
हा हे जे समाज जीवन आहे त्याच्याबद्दल आपण फार बोलत नाही किंवा म्हणजे माहिती शोधणं हे सोपं असतं, पण या विषयावरती माहिती मिळणं फार कठीण आहे. तर समाज आपला आपला समाज जीवन आपण कसं घडवायचं किंवा आपण सोशली कसं राहायचं हे आपलं आपल्यालाच ठरवायला लागतं. तर मग आपण आता डिफरन्शिएट करू शकतो का? म्हणजे जसं की इंडियामध्ये आपलं लाईफ कसं असतं, आज जर आपण इंडियामध्ये असतो तर आपल्याकडे अशा कोणत्या कोणत्या गोष्टी असत्या किंवा या समाजातल्या कोणते कोणते असे पैलू आहेत की ज्याचा आपण खूप आनंद घेतो आणि इथे आल्यानंतर ते मिस करतोय?
फॅमिली असते मोठी आपली आणि इथे काय होतं की फॅमिली आपली कमी असते, त्यामुळे पीपल फील की आप्त नाही आहेत जास्त इथे. पण इथे मी म्हणेन की आपले जे अ, मित्र मैत्रिणी, बाकी फॅमिलीज असतात, मुलांमुळे ओळखी झालेल्या असतात, कामामुळे ओळखी झालेल्या असतात, शेजारी पाजारी असतात, just C M M members म्हणून आपल्याला माहिती असतात. हळूहळू चार पाच वेळा भेटलं की we connect with those people आणि मग ते हळूहळू मित्र होतात. तर we do miss, म्हणजे इथे येतात ते तसं घरच्यासारखं वातावरण होत नाही. म्हणजे आमच्या माझ्या घरी म्हणजे माझ्या माहेरी साधारण साठ सत्तर लोक घरातलेच होते, का काका आत्या सगळं धरून. तर तो प्रकार इथे होत नाही. आणि इथे आता माझा एक भाऊ आणि बहीण टेक्सासमध्ये आहेत, एक अटलांटामध्ये आहे. त्यामुळे भेटलं तरी वर्षातून एखाद वेळेलाच भेटणं होतं टेक्सासच्या फॅमिलीला. तर त्यामुळे मी म्हणेन की ऍक्च्युली जर if you we have to open our hearts to this आणि जे आपले जवळचे आहेत ना त्यांनाच आपलं समजलं पाहिजे, कारण की there is actually no difference. कारण की इवन बहिणी भावंडांमध्ये पण अगदी माझे विचार माझ्या भावाचे असले किंवा बहिणीचे असले असं नाही आहे, but still we accommodate them. तर ती अकोमोडेटिंग जी अटिट्यूड आहे ना ती आपण नक्कीच लक्षात घेतली पाहिजे इथे, की for us to have that seamless feeling की इथे आपण सणवार सगळे साजरे केले, आपण सगळ्यांबरोबर एकत्र आहोत, त्यासाठी ती अकोमोडेटिव्ह फिलिंग नक्कीच लक्षात ठेवली पाहिजे.
इथे आता आपण तरी आपण आता म्हणजे कम्पेअर टू वीस वर्षांपूर्वी किंवा पंचवीस वर्षांपूर्वी आता आपण बरेच इथे सण साजरे करतो. म्हणजे एकदम इंडियामध्ये मुंबईत म्हणजे नागपंचमी किंवा तुळशीचं लग्न आणि असं छोटे छोटे पण इव्हेंट इथे आपण त्याचं सी एम एम नाही करत तेवढं साजरे, पण मेजर संक्रांत आहे, दिवाळी आहे, नाटक वगैरे इव्हेंट्स होतात किंवा स्प्रिंग फेस्टिवल होतो, गणपती फेस्टिवल होतो, हे आपण बऱ्यापैकी आता सेलिब्रेट करतो. आणि बऱ्याच पद्धती म्हणजे महाराष्ट्रीयन महाराष्ट्रीयन पद्धतीनेच करतो जवळजवळ. वडापाव आणि म्हणजे पोहे, चिवडा आणि लाडू आणि चहा, हे सगळं म्हणजे पूर्वी एकदम आम्ही जेव्हा सुरुवातीला आलो तेव्हा हे शक्य नव्हतं, म्हणजे काही गोष्टी मिळतच नव्हत्या इकडे ते करायला असं. तर त्यामुळे ह्या बऱ्याच पद्धतीने हे म्हणजे असं चेंज झालंय. It is almost as close to you can find it in Maharashtra आता. आणि त्यामुळे ते आता आता जी जनरेशन येते गेल्या पाच दहा वर्षामध्ये असं, so they don't miss it as much as we did in the beginning, म्हणजे पहिल्या पंचवीस वर्षांपूर्वी वगैरे. तर ते आता बरंच म्हणजे अवेलेबल झालंय आणि म्हणजे प्रॉडक्ट्स अवेलेबल झालेत आणि मराठी भाषिक पण वाढल्यामुळे म्हणजे there is a critical mass to every event to celebrate, म्हणजे दिवाळी किंवा मराठी नाटक, मराठी सिनेमा. असं पूर्वी म्हणजे ते पॉसिबल नव्हतं. म्हणजे पाच लोकांसाठी मराठी सिनेमा नाही करू शकत होतो त्या त्यावेळेला, किंवा नाटक किंवा एखादा मराठी कलाकार was not feasible financially with the number of people. पण आता बेस वाढल्यामुळे हे सगळं झालंय आणि ते फार जवळ आलं आता. म्हणजे आता जवळजवळ म्हणजे हे सगळे इव्हेंट्स आपण करतो ते जवळजवळ तिथीनुसार पण आता कॅलेंडर पंचांगप्रमाणे करू शकतो, इतकं ते जवळ आलंय आता. करेक्ट करेक्ट okay.
हो, नक्कीच. आणि C M M is a big big thing खरं. आपल्याला आपण त्याला तेवढा म्हणजे महत्त्व देत नाही, पण ते नसतं तर आपल्याला कळलं असतं की we needed that. ते आज आहे तर आपल्याला कधी कधी विसर पडतो की you know it is there, it is there for us तसा. आणि हल्ली म्हणजे इव्हन इंडियामध्ये पण कॅरिओके झालेलं आहे when it comes to this things, जसं आपण इकडे करतो. तर आता इंडिया पण चेंज झालंय आणि हे पण चेंज झालंय. So I would say both ways it matters. इंडियातलं culture पण बदलतंय. They are also not like thirty years back ते जसे होते. आणि इथे पण आपण ते सगळं सामावून घ्यायचा प्रयत्न करतोय what we miss there. Miss नक्कीच होतं, but rather than having a negative feeling about it, we think की आपल्याकडे काय आहे, and that is a more fulfilling thing असं.
तर आजच्या या चर्चेमधून हे नक्कीच लक्षात येत आहे की आपल्यातील प्रत्येक जण हा इन्फ्लुएन्सर आहे आणि आपले आपली प्रत्येकाची हा समाज बांधण्यामध्ये एक भागीदारी आहे. तर आता हा प्रश्न आहे की इथल्या लोकल लोकांचं जे कल्चर आहे ते खूप वेगळं असतं आणि त्याला स्वीकारताना आपल्याला थोडंसं कठीण जातं. तर कोणत्या गोष्टी आपण केल्या पाहिजे आणि कोणत्या गोष्टी नाही केल्या पाहिजे?
बेसिकली असं आहे ना की तो डिफरन्स आहे साहजिकच, आणि प्रायमरीली तो आहे because आपल्या आणि त्यांच्या इटिंग हॅबिट्स. आता इथले लोकल जे आहेत ते बरंचसं जास्त मीठ खातात आणि आपण लार्जली व्हेजिटेरियन आहे आणि आपण थोडंफार चिकन वगैरे असं थोडं खातो. तर खाण्याचा एक डिफरन्स आहे मेन, आणि त्यामुळे तसं वाटतं आपल्याला. आणि आपण फार म्हणजे सात हजार मैल दूर आलेलो आहोत असं, तर यांचं आयुष्य त्यांच्याकडे आधी कसं होतं, हार्डशिप्स कशा होत्या यांच्या, कारण तेव्हा हिटिंग कुलिंग नव्हतं, त्यामुळे त्यांच्या ज्या इटिंग हॅबिट्स आहेत त्या त्यानुसार त्यांचं ते फूड चेन त्यांची डेव्हलप झालेली आहे. त्यामुळे तो एक मेन डिफरन्स आहे आणि थोडासा धार्मिक पण आहे, म्हणजे mostly local persons are Christianity आणि आपण हिंदुइझम आहे. पण कोणताही धर्म आणि कोणताही माणूस यांच्यामध्ये काही फारसा फरक नाही. चांगली माणसं चांगली माणसं असतात. म्हणजे तुम्ही फेअर असाल आणि if you are respecting the other persons तर मग ते बरंचसं सोपं होतं. म्हणजे आता आपल्याकडे क्रिकेट आहे, स्पोर्ट्स प्रमाणे तुम्ही कॉमन म्हणून एकत्र बसून क्रिकेट मॅच बघू शकता. तर तेव्हा तुम्ही असं नाही विचार करत की तो मराठी नाही आहे किंवा तो तेलुगू आहे आणि गुजराती आहे, कारण cricket kind of joins us together, right, outside religion. तसं तसं इथेही तुम्ही बास्केटबॉल किंवा एन एफ एल जो अमेरिकन फुटबॉल आहे, कॉलेज बास्केटबॉल आहेत, असं बाकी इतर पण स्पोर्ट्स आहेत. तर त्याच्यामध्ये तुम्ही स्पोर्ट्स रेस्टॉरंट्समध्ये गेला तर त्यांच्याबरोबर तुमचे कलिग्ज असतील तर बरंचसं म्हणजे त्याच्यामध्ये डिफ्यूज होऊन जातं. जे डिफरन्सेस आहेत ते म्हणजे तुम्ही एकत्र फील करायला लागता. आणि त्यां म्हणजे त्यांच्या कुझिनमध्ये पण खूप गोष्टी आहेत ज्या आपल्याला आवडतात, म्हणजे पिझ्झा आहे किंवा इटालियन फूड आहे. आणि तसं त्यांनाही ॲक्च्युली आपल्याकडच्या काही काही बऱ्याच गोष्टी आवडतात. म्हणजे छोले भटुरे त्यांना आवडतात किंवा बटर चिकन आवडतं त्यांना, तंदुरी चिकन आवडतं. तर आणि they are actually willing to म्हणजे म्हणतो ना try it out. In fact मला माझे जे कलिग्ज आहेत इकडे तर ते मला नेहमी नेहमी आठवण करत असतात की when are we going for a next Indian meal or you are inviting to your house असं. तर ते ते झालं तर largely if you are respecting each other तर यांच्याकडून पण शिकण्यासारखं बरंच आहे. आणि आपल्याकडचं जे डिव्हर्सिटी आहे आपल्या फूडमध्ये आणि कल्चरल ह्याच्यामध्ये आणि आस्पेक्ट आहे, पण मुळात बाकी चांगला माणूस आणि जो इंटिग्रिटी असलेला माणूस तो त्यांच्याकडे पण आहे, आपल्याकडे पण आहे. आपल्याला ते म्हणजे शोधायला लागतं. म्हणजे नेबरमध्ये if you open up they will open up to you as well.
तर यात अजून एखाद दोन गोष्टी मी टाकेन. तर अम, हा लकीली हा बायबल बेल्ट आहे इन अ वे. म्हणजे इथले लोक खऱ्या अर्थानं रिलिजियस आहेत compare to the rest of the country. तर आपल्याकडे जसं आपण म्हणतो ना की हां, I believe in God आणि आपण रिलिजियस म्हणून जे काही करतो that defines us in a way. तसेच इथले लोक पण त्यांच्या रिलिजनमध्ये बिलीव्ह करतात. सो जो बेसिक जो जो गुण आहे ना की तू नास्तिक नाही आहेस, हा एक गुण इथल्या लोकांमध्ये आहे की ते नास्तिक नाही आहेत. They believe in God and they believe की good things come comes to us because ते आपलं रिलेशन आहे त्या देवाबरोबर आणि we faith आहे ना, तो बेसिकली स्ट्रॉंग फेथ आहे तो.
Your faith in
तर तो जो फेथ आहे तो सेम आहे आपल्या आपल्या कम्युनिटीतला आणि यांच्या कम्युनिटीतला. सम पीपल माइट से असं काही नसतं, बट नाही, ख्रिश्चन्समध्ये good Christians is a big community there. आता हे पॉलिटिकली जसं ती लोक कलर करतात ना, don't go by it. ते म्हणजे आता जे आपल्या महाराष्ट्रात चाललंय तो त्यातला प्रकार आहे तो. So don't go by that. But good Christian आणि good Hindus are not different, they are the same. I know a couple की जे मुलगी इंडियन प्रिस्टच्या घरातली आहे आणि मुलगा <laughs> ख्रिश्चन प्रिस्टच्या घरातला आहे आणि they are having a good life together. So that is how I look at it. आणि दुसरं म्हणजे आपल्या समाजात एक आहे प्रॉब्लेम, तो म्हणजे की अरे बाबा रे, तू इंजिनियर हो नाही तर डॉक्टर हो. आणि मग त्याच्यामध्ये over the period over the period because हे का झालं की आपल्याकडे बाकीच्या क्षेत्रांमध्ये जॉब नाही आहे, त्यामुळे आपण आपल्या पोराला जॉब मिळावा इंडियामध्ये म्हणून we always have like thought की तो असा काही झाला तर he should not have any problem with getting a job. But over the period आपल्याला काय वाटायला लागलं की हां, आता मी हुशार आहे म्हणून मी झालो डॉक्टर, इंजिनियर ऑर what ever, बरोबर आहे. But when you come here with that feeling की मी हुशार आहे म्हणून मी इथे आलोय, तर we should not carry that with us. त्याचं मेन कारण काय आहे की या कंट्रीमध्ये तू ते नसलास ना तरी पण तुझं आयुष्य खूप छान जाऊ शकतं. त्यामुळे इथे बऱ्याच बाकीच्या क्षेत्रांमध्ये पण असे लोक आहेत who are very very sharp, but they are not doctors and engineers. आता हे डॉक्टर इंजिनियर आपण कशासाठी झालोय? आपण स्वतःसाठी झालोय की आपल्याला जरा जास्ती पैसा कमावता यावा. सो त्या गोष्टीचा आपण जर विसर पाडला स्वतःला तर we will overcome our own ego. आणि तो जर आपण ओव्हरकम केला तो इगो, तर actually mixing in American society is much easier at that point असं मी म्हणेन. कारण इथे एक टर्म आहे डिग्निटी ऑफ लेबर, आणि ती खऱ्या अर्थानं इथे लोक म्हणजे they live that. They are not judging you की ओके तू हे काम करतो का, असं नसतं इथे. तू तुझं कमावून खातोयस, मी माझं कमावून खातोय, we are both equal. ही जी भावना आहे ना ती आपण सगळ्यांनी खरं आत्मसात केली पाहिजे, आपण शिकलं पाहिजे त्यातून.
that is a take away from the local की म्हणतो ना की आपण असं तंबीला कसं बोलवतो, ए तंबी इधर आ असं, तर ते इथे तुम्हाला असं बोलवताना दिसत नाही. म्हणजे whether is a server or janitor or याच्यामध्ये तर तो एक आहे याच्यामध्ये. म्हणजे अमेरिकन जे सोसायटीमध्ये युनिटी दिसते because of that dignity of labour. म्हणजे तो त्याचे काम तसं आहे म्हणून त्याला तेवढे पैसे मिळतात, पण that has no bearing on तुम्ही किती आहात आणि तुम्हाला काय मिळतं वगैरे असं. तो respect for each other is beyond म्हणतो ना असं म- थिअरीमध्ये. असं इथे तो खरोखर प्रॅक्टिकल आहे डिग्निटी ऑफ लेबर.
आणि ही कंट्री इतकी फॉरवर्ड आहे ना की या कंट्रीमधून आपण जर फक्त आपल्या चार भिंतींमध्ये बंद राहिलं तर we will miss a lot that we can learn from this country.
आणि हे लक्षात त्या एवढ्यासाठी घ्यायला पाहिजे की हे हा, कारण इथलं जे लॉ अँड ऑर्डर आहे, ज्युडिशियल सिस्टम आहे, ती खूपच म्हणजे म्हणतो ना फेअर आहे.
लॉ अँड ऑर्डर पण इथली.
आणि तुमची जी नेक्स्ट जनरेशन आहे, म्हणजे आपली जी नेक्स्ट जनरेशन आहे, मुलं आहेत, ते इथे शाळेमध्ये जातात, तर they have to live with that, right? म्हणजे ते ज्युडिशियल सिस्टम आणि कॉम्पिटिशन, आणि ते बऱ्यापैकी इथे इथे आहे fair. So you have to be also fair with that. आणि if you are fair with everybody, if you respect other person, they will respect you too. आणि तो तोच खरा फरक आहे. म्हणजे अमेरिकेत जे यश मिळतं की ज्याला अमेरिकन ड्रीम म्हणतात किंवा, तर त्याचं largely is because of that judicial system आणि dignity of labour and respect for whatever work you do. आणि ते लक्षात घेण्यासारखं आहे इथे. आणि हे जर लक्षात ठेवलं तर लोकलमध्ये मिक्स होणं आणि शेअर करणं खरंच महत्वाचं आहे. असं आपण इव्हन मुंबईमध्ये किंवा पुण्यामध्ये पण म्हणतो ना आपण, आणि कोकणामध्ये गावामधलं कल्चर असं तर वेगळंच आहे ना. म्हणजे मी कोकणातला म्हणून मी कोकणामधलं बोलू शकतो, पण जे आता म्हणजे अमरावती तिकडे आहेत किंवा विदर्भामधले आहेत, कोल्हापूर आहे, असं प्रत्येक जण आपापलं सांगू शकतो. तर आपलं मुंबईतलं कल्चर काय एक्झॅक्टली कोकणातलं नाही आहे ते. म्हणजे कोकणमधला माणूस जेव्हा मुंबईत येतो तो थोडं मुंबईकर होऊन जातो तो असं. तर तसं तुम्ही इथे शार्लटकर आला तर शार्लटकर is not only Marathi, Marathi with flavour. जेवढ्या तुम्ही आवडीने पिझ्झा खाता तेवढ्या आवडीने बाकीच्या गोष्टींमध्ये जर आत्मसात केल्या तर it is good for us and our generations to come असं.
अँड ऑल्सो इथे म्हणजे आता हे हा बोलला तर मला एक असं आठवलं, माझी आई गावातून आली लग्न होऊन मुंबईमध्ये. So I am sure that she faced a lot of problems coming to a very big city. I am better equipped than her, <laughs> right? So come to think of it, everybody goes through the same pattern. So आपल्याबरोबर जे झालंय ते काही इतकं जगावेगळं नाही झालंय. Because of industrialisation हे सगळं गेल्या शंभर वर्षात जरा फास्ट झालंय आणि एव्हरी पिढी goes through that. But we should keep a positive attitude की yes, I can get a lot of positivity, strength, कारण हे स्ट्रेंथनिंग पण आहे to be here and feel की yes, I am free, I am free to do anything, I am capable of doing anything. आणि इथे ती पॉसिबिलिटी असते की तू काही ट्राय केलंस तर तुला असं काय म्हणजे you will face the result काय असतील ते असतील, but nobody stops you from doing that. Whereas इंडियामध्ये ते तसं होईलच असं नाहीये असं. आणि दुसरं म्हणजे आता आपली मुलं जर इथे वाढली आहेत तर आपण we have to open up so that they also see the net समाज इथे inside Maharashtra Mandal, inside our home, inside our five families versus total Charlotte आणि टोटल युएस. तर त्यासाठी आपण ओपन अप होणं फार इम्पॉर्टंट आहे.
While we do that, we will change some, and that is that is how life is supposed to be, because change is the only one constant in life. आणि ही जर गोष्ट लक्षात ठेवली आपण तर we'll always keep enriching and always be happy also with that change. मुलं नंतर लग्न करणार तेव्हा गुजरातीशी करणार किंवा साऊथ इंडियनशी करणार, मग आपल्याला त्यांना एक्सेप्ट करायला लागेल. त्याच्यापेक्षा just embrace the South Indians today and also Gujaratis today, असं मी म्हणेन. आणि with that it is possible की माझा मुलगा एखादी गोरी घेऊन येईल, राईट, आफ्रिकन अमेरिकन घेऊन येईल. सो हे जे आहे ना, हे आजच मी जर एक्सेप्ट केलं की असं होऊ शकतं, तर माझा दृष्टिकोनच मुळात लाईफचा बदलतो. Because I have to accept my son, whatever he does, I have to accept it. मग हा एक्सेप्टन्स आपण लवकर आणला तर we will also open up as humans much more than we keep thinking की I am at a disadvantage.
नक्कीच आपण आपल्या मराठी कम्युनिटीबरोबर इतर भारतीय कम्युनिटी आणि लोकल कम्युनिटीबरोबरही तेवढंच सोशलायझिंग करण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. आजच्या गप्पांमधून प्रेक्षकांना नक्कीच खूप काही टेक अवे पॉईंट्स मिळाले असतील. So thank you so much तुम्ही दोघं इथे आल्याबद्दल.
Thank you for inviting us आणि छान इंटरव्ह्यू झाला. आणि हा जो तू प्रकल्प सुरू केलायस तो म्हणजे it's really great thing आणि it I am sure की तुझे खूप वेळ जात असेल याच्यात, बट फॉर शार्लट आणि for all of us it is a काय म्हणायचं,
Good thing, good thing, boon.
boon, I would say. Yes.
Thank you.
So thank you for doing this for us.
Thank you.
चला तर मग याच पॉझिटिव्ह नोटवर आपण आजचा हा पॉडकास्ट थांबवूया. पुन्हा भेटू नव्या विषयावर नव्या पॉडकास्टमध्ये नव्या मराठी शार्लटकर कुटुंबाबरोबर.